नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आता दोन तीन दिवस आम्ही मस्त गावाला गेलो होतो, फिरून बिरून आलोय. तर म्हटलं आता जरा कामधंदा पावा आहे का नाही तुरू? तुरू पण आता सकाळी स्कूलला गेली होती, तिचं पण दोन तीन दिवस स्कूल बुडालं. स्कूलमधून आली ती, तिने होमवर्क लगेच कंप्लीट केला, कारण आम्हाला वावरात यायचं होतं आहे ना. आणि ऊन खूप झालंय, तर त्याच्यामुळे ती आली आहे टोपी घालून. टोपी तिच्या जीवापेक्षा जरा जास्तच मोठी झाली आहे ना. छोटी का बरं नाही घातली?
छोटी मावशीने दिली.
मावशीने दिली मोठी.
मग
होमवर्क कंप्लीट झालं झाल्यावर आलोय आम्ही शेतामध्ये आहे का नाही गवत काढायला.
हो.
तू पण गवत काढू लागणार आहे ना? काय आणलंय तू गवत काढायला? विळा. तर म्हटलं चला अं, परत आता दोन चार दिवसांनी आम्हाला परत जायचं आहे गावाला, आहे की नाही? कुठं जायचंय ग? तर ते आम्ही तुम्हाला आज नाही सांगणार, त्याच्यासाठी तुम्ही रोजचे व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही दोन चार दिवसांनी कुठं जाणार आहे, की नाही?
हो.
हा
मला मम्मा सांगून देते.
हा
चालेल.
स्क्रीनवरती मोबाईल नंबर.
असं काय करतेय? सावली देते का मला तुझ्या टोपीची? अगं तू एवढी एवढी, मी केवढी, मला सावली कस काय येईल? तू आता झाडाखाली बस, तुला ऊन लाग ना.
इकडे चल.
आम्ही आता जातो गवत काढायला. तर म्हटलं चला काम उरकून घेऊया, नंतर ना मग परत आपल्याला जायचं आहे गावाला. दोन तीन दिवस आम्ही आधी पण गावाला गेलो, सगळ्या शेतामध्ये नेपियर लावलेलं आहे, पण मध्ये थोडंसं काही सऱ्या ज्या आहेत ज्याच्यामध्ये आम्ही मका लावलेली होती त्यात पाणी साचल्यामुळे ते वावर जास्त निबर झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता मका निघून गेल्यानंतर ते गवत जास्त उतरले. आता आम्ही ते गवत काढून त्याच्यामध्ये परत नेपियर लावणार आहे. तर म्हटलं चला आज वेळ आहे, मग आज त्यातलं आम्ही गवत काढून घेतोय. तर आमच्यासोबत तृप्ती पण आलेली आहे, बघू आता काय करती, मदत करती का सावलीला बसून गप्पा मारती. आता आमचं गवत जे आहे ते सगळं काढून झालेलं आहे वावरातलं. जागोजागी आम्ही असे गण घातलेत, मस्त चिबुगाटा जास्त झाला होता त्याच्यामध्ये आणि निबर पण झालाय, त्याच्यामुळे तो गायांना न्यायची याचा पण नाही राहिलाय आणि वावर पण जरा निबर झालेलं आहे. आता हे सगळं गवत आम्ही काढलंय आणि मस्त आता एक दोन तीन दिवस त्याला वाळून देऊ गवताला आणि नंतर त्याला मस्त नांगरून पडून देऊ, थोडं ऊन खाऊन देऊ. मग बघू आता त्यात काय करायचं, गिन्नी करायची का मका लावायची.
तर चला आज आमचं वावर झाला आहे खुरपून, आहे का नाही? गव्हाळ दोन तीन दिवस झाले आमचं सारखं चाललं होतं, पण मग गावाला जा, इकडं जा, हे काम ते काम, त्याला आज वेळ मिळालाय तर झालंय आता काढून ते. तर चला आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बाय बाय करा, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.